सबस्क्राईब करा Sanatani Danik kumbh rashibhavishy या यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून तुम्हाला कुंभ राशीचे दैनिक राशी भविष्य पाहता येईल. जय श्री राम. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज बुधवार 22 जानेवारी 2025. मित्रांनो, आजचा अभिजित मुहूर्त आहे सकाळी 9:01 ते सकाळचे 10:26 पर्यंत राहील आणि राहू काळ दुपारचे 2:18 ते पहाटेचे 3:44 पर्यंत असेल. मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी दररोजचे राशी भविष्य घेऊन येत असतो, त्यामुळे कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, आज प्रगती होईल, महत्त्वाची कामे पूर्ण होतील. आज नवीन योजना आखली जाईल. कुंभ राशीच्या लोकांनी आपल्या योजना त्वरित अंमलात आणल्यास मोठा फायदा होईल. तुमच्या रोजच्या दिनचर्येत काहीतरी नवीन आणा. तुम्ही काही विशेष योजना देखील कराल आणि बऱ्याच प्रमाणात यशस्वी व्हाल. आज तुमचे मन प्रफुल्लित राहील. धार्मिक कार्यात वाढ होईल. कुटुंबाशी संबंधित कोणताही महत्त्वाचा निर्णय घेतला जाईल. कुटुंबासोबत वेळ घालवून आज तुम्हाला ताजेतवाने वाटेल. आर्थिक समस्या सुटल्यानंतर मनोबल वाढेल. आज थोड्या मेहनतीने तुम्हाला कोणत्याही कामात मोठे यश मिळू शकते. काही चांगल्या माहितीच्या किंवा चांगल्या विचारांच्या माध्यमातून मीडिया आणि इंटरनेटच्या माध्यमातून सामाजिक दर्जा वाढेल. अनुभवी व्यक्तीच्या सहवासात तुम्हाला ते मिळेल. इतरांकडून अपेक्षा न ठेवता कष्ट करण्याची क्षमता निर्माण केली तर तुमचे काम सुरळीत चालेल. आज काही अशक्य काम शक्य झाल्यास मन प्रसन्न राहील. धार्मिक विषयात रस वाढेल, विश्वास वाढेल, ज्यामुळे तुमचे वर्तन सकारात्मक होईल. तुमच्या सर्वतोपरी प्रयत्नांमुळे कोणतेही प्रलंबित काम पूर्ण होईल, ज्यामुळे तुम्ही तुमच्या मार्गावर जे काही येत आहे त्यावर लक्ष केंद्रित करू शकाल. तुमच्या वैयक्तिक बाबी कोणाशीही शेअर करू नका. गुप्तपणे कोणतेही काम केल्याने तुम्हाला अनपेक्षित यश मिळेल. कोणत्याही अनोळखी व्यक्तीवर पूर्ण विश्वास ठेवू नका. आज आरोग्य आणि खाण्याच्या सवयींबाबत विशेष काळजी घ्यावी लागेल. कौटुंबिक आणि सामाजिक कार्यात तुमचे विचार पूर्ण गांभीर्याने स्वीकारले जातील. कोणतीही जुनी समस्या नक्कीच दूर होईल. व्यापार उद्योगाशी संबंधित लोकांना चांगला नफा मिळेल. व्यवसायात नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून पुढे जाल. व्यवसायात नक्कीच फायदा होईल. तुमचे प्रयत्न फलदायी ठरतील. नवीन तंत्रज्ञानाचा वापर यशस्वी होईल. घर किंवा व्यवसायात बदलांसाठी योजना तयार होईल. आज तुमची लोकप्रियता वाढेल. जनसंपर्क मोठ्या नव्या कामांची सुरुवात होईल. नोकरीच्या दिशेने वाटचाल, प्रयत्नांचे सार्थक होईल. आज तुम्हाला नवीन नोकरीच्या ऑफर मिळू शकतात.
तुमच्या कार्यपद्धतीचे कौतुक होईल. तुमच्या कामाचे कौतुक होईल. आजचा दिवस नक्कीच शुभ आणि अनुकूल असेल. सकारात्मक विचार ठेवा, फायदा नक्कीच होईल. तुम्ही तुमच्या हितचिंतकांच्या सल्ल्याचे पालन केल्यास तुम्हाला मोठा फायदा होईल. त्याची जबाबदारी पार पाडेल. अचानक काही अर्थ तुमच्यासमोर येईल. मनातील भीती संपेल. कोंडी बऱ्याच प्रमाणात कमी होईल. ज्ञानी व्यक्तीकडून मार्गदर्शन मिळेल. कोणताही रखडलेला करार देखील अंतिम केला जाऊ शकतो. अडकलेले पैसेही परत मिळू शकतात. तुम्ही कामावर येत आहात, प्रत्येक दिवस संपेल. कायमस्वरूपी मालमत्ता मिळण्याची शक्यता आहे. काही चांगले यश मिळाल्यास तरुणांमध्ये मोठा उत्साह निर्माण होईल. आज कोणत्याही प्रकारच्या स्पर्धेत यश मिळण्याची चांगली शक्यता आहे. ध्येय ठरवून काम केले तर नक्कीच ध्येय गाठता येईल. तुमच्या आवडीची नोकरी मिळण्याची शक्यता आहे. हलक्या मनाच्या लोकांना जास्त महत्त्व देऊ नका. आर्थिक स्थिती समाधानकारक राहील. फक्त तुमच्यासाठी काम जलद होईल. मानसिक स्थिती चांगली राहील. दिवसभर केलेल्या मेहनतीच्या प्रमाणात तुम्हाला दुप्पट नफा मिळेल. आज नक्कीच प्रयत्न करून सर्व कामे मार्गी लागण्याची शक्यता आहे. कीर्ती आणि सन्मानात वाढ होईल. तुमच्या मुलांकडून तुम्हाला चांगली बातमी मिळेल. आज तुम्हाला तुमच्या आवडीचे काम नक्कीच मिळू शकते. प्रयत्न करा, मेहनत करा. मेहनतीचे फळ नक्कीच मिळेल. महिलांसाठीही काळ शुभ आणि अनुकूल राहील. महिलांना कुटुंबात आनंद आणि आनंद मिळेल. मानसन्मान मिळेल. सामाजिक प्रतिष्ठा मिळेल. पगार आणि ताळमेळ राखून कुटुंब चालवता येईल. लोकांना कोणत्याही व्यवसायात किंवा उद्योगात सहभागी व्हायचे असेल तर त्यांना या संदर्भात चांगली माहिती मिळेल. चांगल्या चिंतनाचा फायदा तुम्हाला नक्कीच मिळेल. व्यवसायात सुधारणा होईल. कामाच्या ठिकाणी चांगली कामगिरी कराल. निश्चितच आज वेळ काढून आत्मपरीक्षण केल्याने तुमच्या मनातील प्रश्नांची उत्तरे मिळतील. व्यवसाय वाढवण्यासाठी तुमच्या इच्छेनुसार काम होईल. नवीन काम सुरू होईल. आज तुम्ही घेतलेल्या निर्णयांबाबत सकारात्मक राहाल. फायदेशीर ठरेल. आज जर तुम्ही शांततेने समस्या सोडवल्या तर तुमच्या समस्या नक्कीच ऐकू येतील. जीवनाकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन आणि स्वतःबद्दलची चांगली समज तुम्हाला अनेक फायदे देईल. घरगुती जीवनात आनंद राहील. कुटुंबातील सर्वांचे सहकार्य मिळेल. तुमचा जोडीदार प्रत्येक क्षेत्रात सहकार्य करेल. प्रेमसंबंधांमध्ये यश मिळेल. प्रेम जीवनात काही चांगले देवदूत पाहतील. विरुद्ध लिंगाचे लोक तुमच्याशी मैत्री करण्यास उत्सुक असतील. ज्यांना लग्न करता येत नाही त्यांना त्यांच्या विभागाकडूनही प्रस्ताव येऊ शकतात. आजची सुरुवात चांगली होईल. तुम्ही स्वतःमध्येच बळकट अनुभवाल. बिघडलेले संबंध विकसित होतील. वाईट कामे होतील. वृद्ध आणि अनुभवी व्यक्तींचे मार्गदर्शन तुम्हाला नक्कीच मिळेल. तुमच्या बुद्धिमत्तेचे कौतुक होईल. कामात तुमची कामगिरी चांगली राहील.
कठोर परिश्रमाच्या जोरावर तुम्हाला प्रतिकूल परिस्थितीतही यश मिळेल. अशा प्रकारे मित्रांनो, कुंभ राशीचा दिवस शुभ राहील. तो दिवस खूप छान असेल. तुम्हाला अनुकूल परिणाम मिळतील. आर्थिक स्थिती चांगली राहील. व्यवसायात सुधारणा होईल. तुम्हाला तुमच्या आवडीचा रोजगार मिळेल. तुम्हाला तुमच्या आवडीचे काम मिळेल. कार्यशैलीतून प्रगती होत राहील. आज कुंभ राशीच्या लोकांसाठी लकी नंबर 4 वॅट असेल आणि लकी कलर लाल किंवा गुलाबी असेल. कुंभ राशीच्या लोकांनी हे चुंबन वापरल्यास त्यांना जास्तीत जास्त यश मिळेल. कुंभ राशीच्या लोकांनी आज गणपतीची पूजा केल्यास कुंभ राशीच्या लोकांसाठी खास उपाय. गणेशाच्या फोटोसमोर शुद्ध तुपाचा दिवा लावावा. गणेशाला दुर्गा अर्पण करा, लाडू अर्पण करा, ओम ग गणपतये नमः चा जप करा. यासोबतच जर तुम्ही गणेश अथर्वशीर्षाचे पठण केले तर कुंभ राशीच्या लोकांना त्याचा नक्कीच फायदा होईल. भविष्य उजळेल आणि नशीब तुम्हाला साथ देईल. यासोबत मुंग्यांना पीठ आणि साखर खाऊ घाला. मित्रांनो, याचबरोबर आपण इथेच थांबत आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर का आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा व कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.